मग खेळायचं का? पाच पाच हजार रुपये चाली. काय झालं तुझं?
एकदम मस्त. तू कसं आहे?
मी बरं आहे.
मध्ये गौरी मातेचं दर्शन घडलेलं आहे. हा? तुझं ब्लॉग बघतो आम्ही.
हो. किती पैसे आणले?
आम्ही पैसेच नाही आणले.
अरे यार. Is good morning and welcome back to my channel. ज्यांनी कोणी मला सबस्क्राईब नसेल केलं त्यांनी सबस्क्राईब करा आणि ज्यांनी सबस्क्राईब केले त्यांनी लाईक आणि शेअर करायला विसरू नका. तर आज आपल्याला डोंबिवलीला जायचं आहे गरिबाच्या वाड्यात, प्लस आपल्याला बाबाला दवाखान्यात घेऊन जायचं आहे आणि परत वरुण संचे इथे पाया पडायला जायचं आहे, त्यांच्या गौरी आहेत तर आता तिथे जाऊया. तर गाईज आता आपण डोंबिवलीला पोहोचायला आलेलो आहे. तर पहिलं बघू बाबाला दवाखान्यात घेऊन जाऊया, नाहीतर मग हॉस्पिटलमध्ये जाऊया. बघूया आता बाबाला नेला असेल तर नाही जायचं, बघू आता पटकन जाऊया डोंबिवलीला. आता गाईज आपण आता पोहोचलेलो आहे बिल्डिंगच्या खाली, आता जाऊया वर दवाखान्यात न्यायचंय बाबाला. तर हो हॉस्पिटलमध्ये
बाबाला घ्या.
पोहोचलेलो हॉस्पिटलच्या बाहेर. आता बघूया डॉक्टर काय सांगतात बाबाच्या बद्दल. आता आम्ही इथून घरी जायला निघू. इथे चेकअप झालेलं आहे बाबांचा, आता गोळ्या घेते दिदी सवी, तर आपण घरी जाऊया आता. ना मग बघूया कुठे जायचंय पाया पडायला. कुठेतरी घेऊन चालले पाया पडायला, आपण जाऊया आता तिकडे.
लाद मारीन, जोरात लाद मारीन मी आता.
बघूया कुठे नेते ही. पोहोचलोय बिल्डिंग खाली, थोड्याच वेळात वरती जाऊ.
तुमचा गणपती आहे का गेला?
आपण पोहोचलोय बिविंग मध्ये, सातशे चार फ्लोअर वरती जायचं आपल्याला, दळवींच्या घरी. अरे वा, लिफ्ट पण खालीच भेटले.
सकाळी यायचं ना?
हो. काय गो बापा. हारगळ म्हणून
तिने किती दिवस किती वेळ झाला मग तयारी कर कर कर.
ती ती लाईट लावा पाहिजे. श्रावणी म्हणजे ती साडी घाला तर कवा साडी घातली, आणखीन साडी काल पण घातलेली. स्टेटस बघितला असेल की माझा स्टेटस.
काय भारी सीन आहे इकडं, किती मस्त वाटतं येतं फिरायला आपल्याला. अरे देवा, म्हणजे आपल्याला त्या साईडून जायला लागत होता. आम्ही इथं भटकलो रस्ता डायरेक्ट बिल्डिंगच्या खाली आले. चला आता आपण वरून त्यांच्या घरी जाऊ. त्यांच्या गौरींना पाया पडायला आल्या इकडं. शेठ काय झालं तुझा? काय झालं तुझं? मी बरं आहे.
ब्लॉगिंग ब्लॉगिंग चालू केलंय का रे?
चला आपण आता दुसऱ्या मधल्या पोहोचलो.
हा ये.
बरं आहे ना?
हे बघ, मध्ये गौरी मातेचं दर्शन घडलेलं आहे. हा? तुझं ब्लॉग बघतो आम्ही.
आधीच बोलतो पडले बाथरूम मध्ये का?
हो,
कालच ना, आजच ना.
तेच आपलं वरून संजय इथं पाया पडून झालेलं आहे आणि आपण चाललेलो आता चैतन्याला घ्यायला. बघूया चैतन्य कुठे आहे आता. हो, इथं सामान द्यायला आले आपला. कितीचा सामान द्यायचा आहे रे? आऊसा.
काल भरपूर नेलंय.
अच्छा, सामान घेतलं इकडं. चल ना, भिजला तर भिजला. सोबत पाया पडायला आलं इकडं.
पप्पाला बोलव जरा.
इथं मामा त्यांच्या घरी पोहोचलो. इथे त्यांचं इथं बघतोय आपण मकार भारी बनवले हवे. आपला पाया पडून झालेला आहे आणि यांचा मकार बघितलेला आहे आपण, एकविरीचा बनवलेला. तर आता आपल्याला पिशवलीला जायचं आहे दिदीच्या सोबत पाया पडायला ताई त्यांच्या इकडे. आता तिथे पोहोचून ब्लॉग सुरू करूया आपला. पोहोचलेलो आहे, याने तंबाखू घालेला आहे तोंडात.
हे तर लावले तंबाखू.
पोरिया, चला आपण पोहोचलो इथं पाया पडायला. तर मंडळी, ही जुगारी मंडळी बघतो आपण, जाम पैसा आहे यांच्या जवळ. मेन म्हणजे यो पैसेवाला आहे, घराचा मालक. आणि एक मालक तर गेला स्टारबक्सला कॉफी प्यायला. नाही, यो तर सगळ्यात मेन आहे का. पैसे कुठे लपवून ठेवले, कुठल्या भिंतीने?
बँकेत आहेत.
मग खेळायचं का पाच पाच हजार रुपये चाली.
कधी पण.
आपलं स्टारबक वरून. ताई, तुला काय बोलायचं आहे का? एवढे मागाची कॉफी घेऊन आले.
हा, अरे टेस्ट टेस्ट करायची अजून ती कॉफी मला. थांबा, मग मी सांगेन.
आपण पोहोचलोय भूमिशांच्या घरी. इथं बघता पोरा जमलेली.
बाबा बरं शेठ, आमचं सगळं रेकॉर्डिंग करायला आले वाटतं.
चला पाया पडू आपण. मस्त जेवण बनवलेलं आहे. गुलाबजाम आहे, पुलाव भात आहे आणि भाज्या आहेत काही काही.
भाकरी आहेत.
वहिनी आपल्याला जेवण वाढते. काय म्हणायचं वहिनी?
बसा ना आता मग.
चांगलं जेवण आहे.
माझा
जुगार खेळायला मंडळी जमा झाले इथं. ओ शेठ, किती पैसे आणले?
आम्ही पैसेच नाही आणले.
अरे यार, इथं तयारी चालू झालेली आहे. आपली मंडळी, पैसेवाली मंडळी. किती पैसे आणले रे?
दहा रुपये.
दहा रुपयाने काय होणार आहे?
आत्या देणार आहे बाकीचे पैसे.
अरे हा, आत्याजवळ जादाच पैसा आहे.
कॅशियर आहे आमचे.
आमचा जुगार चालू आहे.
इंस्टाग्रामवर लाईव्ह.
यो कॅशर पॉइंट. इथं जाम पैसे आहेत, पाचशेचे नोट आहेत.
आली गे चार आली गे.
इथं एवढूस जुगार गोळा केला सगळे.
आले का?
बोलवले आपण आरतीला. इथे आले ना. ते चालू झाले इथं. तुला नाही घेत रे. ती झालेली आहे. झालेली आहे, आता आपण घरी जाऊया. तर आपली इथं आरती बिरती झालेली आहे. तर आता मी दुसरे इथं जुगार खेळायला चाललोय. तर मी माझ्या ब्लॉगचा आता इथे एंड करतोय. So bye bye and good night guys.
दीदी, दीदी, ही दादा मी जाऊला नाही उठू लागले दादा. दादा.
अरे बाबा, उलवली.